मला हलक्यात घेतलं म्हणून तुमचं सरकार मी पाडलं असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
आणि एवढे हलके होते की त्यांना जायला लागलं, असेच वाहत गेले सुरत आणि गु- गुवाहाटीला.
पण आता तुमच्यावर ते
नाही, ब-
पण एक तर ते एक एक महत्वाचं आहे, त्यांनी मान्य तरी केलं की गद्दारांनी सरकार पाडलं.
जोरदार ओके. अं,
काल
पण काल त- हे टेलिप्रॉम्प्टर म्हणजे जे ह्युमन टेलिप्रॉम्प्टर त्यांच्या बाजूला उभे होते, त्यांनी मागून म्हटलं आणि हे म्हटलेत की अं, स्वतः म्हटलेत.
ते कोण कोण हेली ह्युमन टेलिप्रॉम्प्टर आहेत काय नाही, कोण कोण आहेत आता तुम्ही?
हे तुम्ही पाहिलं ना मगाशी? जाऊ दे ते.
उद्धव ठाकरे हे स्वतः सुद्धा बोललेले आहेत, काल बॅगच्या वरून विषय झाला, म्हणजे मुद्दामून त्रास दिला जातो सगळं महाराष्ट्र.
नक्कीच एक आहे, आपण पाहताय विरोधी पक्षाच्या तर लोकांना तपासणी तर होतच आहे, पण त्याही पलीकडे आता आपण पाहताय अनेक शहरांमध्ये असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये असेल, प्रायव्हेट सिटीजन्सना म्हणजे जे राजकारणात नाही आहेत तशा नागरिकांना हैराण केलं जाते. तर कुठेतरी प्रत्येक व्यक्तीनी हे जेव्हा चेकिंग करतात तेव्हा स्वतःचा व्हिडिओ चालू ठेवला पाहिजे.
पण तपासणीसाठी
पण त्याची काय निवडणूक आयोगाकडे तक्रार वगैरे,
नाही नाही करा ना, आपण बिलकुल नाही आहे, पण मोदी साहेबांची तपासणी करा.
इतका म्हणजे इतकं चिडण्याची किंवा याची गरज नाही आहे.
ती हेलिकॉप्टरमधून मोठी ट्रंक गेलेली आपल्याला आठवत असेल, त्यांच्या एम आय सेव्हन्टीन हेलिकॉप्टरमधून, ती कोणाची होती? अ, एकनाथ शिंदेच्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा जातात ते कोणाचे असतात? तर ह्या पण तपासणी करा आणि प्रत्येक नागरिकांनी तपासणीच्या वेळी स्वतःचे कॅमेरे ऑन ठेवले पाहिजेत.
याच्याबद्दल काय तक्रार वगैरे करणार का पक्षपात?
तक्रार वगैरे नाही, मला वाटतं काल जे आहे ते आहे, व्हिडिओ आम्ही काढलेला.
तुमचा जो जाहीरनामा आहे तो चोरलेला आहे असं मुख्यमंत्री म्हणताय. आमच्याच योजना आहे त्याच योजना कॉपी
अलिबाबा आणि चाळीस चोर दुसऱ्यांना चोर म्हणतात.
कॉपी पेस्ट केलेले आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, काल का
रावसाहेब दानवेंचा काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, एक कार्यकर्त्याला त्यांनी लाथ मारतानाचा व्हिडिओ, त्याची बरीच चर्चा सुरू.
हो, ते चुकीच्या ह्याच्यात आहे, ते फुटबॉलमध्ये असायला पाहिजेत खरं तर. पण एक आहे, नक्की बघा, कार्यकर्ते दिवसरात्र मेहनत करत असतात आणि कार्यकर्त्यांचा आदर झा- झालाच पाहिजे, सन्मान झालाच पाहिजे. असं कोणतरी फोटोमध्ये येतं म्हणून लाथ मारणं, धक्काबुक्की करणं हे कितपत योग्य आहे? आणि ह्याच भाजपच्या तर कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे की पुन्हा एकदा भाजपला निवडून द्यायचं का? कारण गेल्या दोन वर्षात ना संघाच्या कार्यकर्त्याचा सन्मान झालाय ना भाजपच्या कार्यकर्त्याचा सन्मान झालाय. काय मिळालं त्यांना सरकारमध्ये? महाराष्ट्रात जसं काही नाही मिळालं तसं भाजपचा जो जुना कार्यकर्ता आहे, जुने नेते आहेत, त्यांना काय मिळालं राज्यात?
माहीमच्या उमेदवाराला भाजपनं पाठिंबा जाहीर केलेला आहे
कुठच्या तीन चार पाच सहा सात आहेत तिथे.
राज ठाकरे यांच्या मुलाला, परंतु भाजपचे कार्यकर्ते सदा सर्वांसोबत
बघा आता तिथे असं झालंय की एक कोणीतरी सांगते फडणवीसजींना पाठिंबा दिला, पण त्यांना महायुतीतच जागा नाहीये, एक सुद्धा जागा सोडली नाहीये. हा सगळा घोळ आहे, गोंधळ आहे. पण एक तुम्हाला सांगतो, दुर्दैव असं आहे की मनसे गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी बोलतोय, महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांसाठी बोलत नाही असं.
एक अ, बबनराव
काँग्रेसचे निलंबित झालेले रामटेकचे बंडखोर आमदार उमेदवार आहेत राजेंद्र राजेंद्र मुळक Nagpur चे.
काय काय हा.
ती जागा अधिकृतपणे शिवसेनेला सुटली आहे, पण त्यांच्या प्रचारात सगळे काँग्रेसचे नेते दिसत आहेत, केदारे दिसत आहेत.
नाही, मला वाटतं बघा, एक महत्वाचं आहे, एक महत्वाचं आहे, स्थानिक पातळीवर सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की महाविकास आघाडीचा विजय हा महत्वाचा आहे.
मग ही लढत कशी म्हणावी?
बंडखोर उमेदवार असतील, कुठे गद्दार असतील, यांना पाठिंबा न देता जसं आम्ही एकमेकांना लोकसभेत मदत केली तसं प्रत्येक आम्ही सगळे करत आहोत आणि अं, पुढे सरकार बनत असताना हे सगळं महत्वाचं ठरेल.
आणि हा जो प्रचार सुरू आहे मुळकांचा, तुमच्याच उमेदवाराविरोधात सुरू आहे ना.
दे- देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाविकास आघाडी वोट जिहाद करते सगळे. संभाजीनगर धर्मयुद्ध केलं पाहिजे.
बघा काय आहे, तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट हीच आहे की हेच भाजप आहे जे चुनाव हिंदुत्व करतं, निवडणुकीसाठी हिंदुत्व करतं. हेच भाजप आहे ज्यांनी राम मंदिराचं अ, अ, राम मंदिरचं उद्घाटन निवडणुकीच्या आधी नुसतं स्वतःच्या स्वार्थासाठी केलं, जेव्हा मंदिर पूर्णही झालं नव्हतं. आणि हीच भाजप आहे जी आपल्याला सांगते बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, पण जय शाह हे जाऊन बांगलादेशबरोबर क्रिकेट खेळून येतात. या भाजपच्या हिंदुत्वावर आम्ही किती विश्वास ठेवायचा?
नाही, अ, काल किरीट सोमय्या यांनी असाही आरोप केला की एकशे पंचवीस कोटी रुपये वोट जिहादसाठी आलेले आहे.
शी शी, त्यांच्याकडे कोण लक्ष देत?
तरी पण आता जे या त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल
नाही, पण ह्या तुमच्या मैत्रीपूर्ण लढत
आम्ही तर लक्ष देत नाही,
नाही त्यांच्याबद्दल नाही.
या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये एकमेकांच्या विरोधात तुम्ही उभे ठाकताय, याचा परिणाम तुमच्या सीटवर होईल ना.
बिलकुल नाही. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी ऐका ना, मी सांगतो, महाविकास आघाडी जिथे जिथे अधिकृतरित्या उभी आहे तिथे सगळी जनता महाविकास आघाडीलाच मतदान करेल.
तुमचा उमेदवार तिथे खचतोय.
जे बंडखोर आहेत, कुठे काही बिघाडी करायचा प्रयत्न करतात, त्यांना कोणी भाव देणार नाही.
बरं, एक प्रश्न की बबनराव लोणीकर असं म्हणाले, ऐका ना, एक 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 एक
आज सभा आहे तुमची, आदित्यची सभा आहे आज. आज आज सभा आहे. एकच एक प्रश्न, एक मिनिट.
सगळ्यांना सगळे
थांबा, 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 थांबा.
हा, येस.
परत एवढे हल्ले
एक एक बबनराव लोणीकर असं म्हणाले की मराठा
आज तुमची सभा आहे माहीमला.
जी,
मतदारसंघामध्ये बोटावर मोजण्याइतके अहो, आम्ही
मॅडम, दोन मिनिटं थांबा ना हो बाजूला.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, हा, अ, बबनराव लोणीकर असं म्हणाले की मराठा बोटावर मोजणे इतके आहे, त्याच्यावरून संताप प्रचंड.
आपण एक पहा, हेच सरकार आहे ज्यांनी जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज केलेला आहे. हेच सरकार आहे भाजपचं ज्यांनी वारकऱ्यांवर सरकार लाठीचार्ज केलेला आहे. आणि कोणी किती काही म्हणो, पण एकच आहे, भाजपला किंवा एकनाथ शिंदेला मतदान कोणी नाही करणार.
आज आम्ही ठाकरेंच्या विरोधात सभा आहे तुमची.
नाही, माझी महाविकास आघाडीसाठी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.